नमस्कार, आज आपण उपवासाची अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशी एक रेसिपी बनवतोय. तर बऱ्याच वेळेस उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतोय, तर ही रेसिपी अगदी चटपटीत आणि गरमागरम असं आपल्याला काय तर खावंसं वाटतंय. अगदी 10 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. तर अवश्य तुम्ही ही रेसिपी बनवून पहा. अतिशय टेस्टी असणारी उपवासाची रेसिपी. चला तर पाहूया. उपवासाचे कुरकुरीत भजे बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी भगर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि शक्य होईल तेवढे मी ते भगरीचे पीठ बारीक करून घेतले आहे. भगरला वरई असे म्हटले जाते. वरईचे पीठ मी साईडला ठेवून 2 मोठे बटाटो त्याचे मी स्लाइड्सवरचे काढून घेणार आहे. दोन्ही बटाट्यावरचे साल काढून झाल्यानंतर ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. 2 बटाटो स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर ते मी खिसणीने खिसून घेणार आहे आणि शक्य होईल तेवढा याचे लांब खीस करून घ्यायचा आहे. म्हणजे बटाट्याला असं उभं पकडायचं म्हणजे लांब खीस तयार होते. तर आता मी दोन्ही बटाटो खिसून घेतलेले आहेत. यामध्ये 4 मिरच्या मी अगदी बारीक करून कट करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी वरईचे 1 वाटी पीठ त्यामध्ये संपूर्ण टाकलेले आहे. त्यानंतर दाण्यांचे कूट मी 4 चम्मच यामध्ये टाकलेले आहे. दाण्यांचे कूट शेंगदाणे भाजून मी ते मिक्सरवरून त्याची भरड काढली. हे 4 चम्मच यामध्ये मी टाकले. चवीनुसार त्यामध्ये आपण मीठ टाकून हे पाण्याचा हात किंवा पाणी न वापरता हे सर्व मी मिक्स करून घेतले. सगळं हाताने दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी वरून अजिबात पाणी घातलेले नाही. 3 ते 4 मिनटं हे सर्व मी मिक्स करून घेतले आहे आणि भजी बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झालेले आहे. त्यानंतर एक ताट मी त्याच्यावर झाकत आहे. किमान 5 मिनटं ते ताट आपल्याला त्याच्यावर झाकायचं आहे. गॅस ऑन करून त्याच्यावर मी कढई ठेवलेली आहे आणि तळण्यासाठी त्यामध्ये मी तेलही टाकले. तेल आपले चांगले 5 मिनटं गरम झाले तर मी त्यामध्ये भजी सोडत आहे. अगोदर तेल आपले चांगले गरम व्हायला पाहिजे. तेल हे चांगले गरम झालेले आहे. आता एक एक त्यामध्ये मी भजी सोडत आहे. पहिल्या बॅचला मी ही कमीच भजी सोडते, म्हणजे तेलाचा टेम्परेचरचा अंदाज आपल्याला कळतो. याला थोडा रंग आला तर हे आपण पलटून घ्यायचं आहे आणि स्लो ते मीडियम फ्लेमवर हे आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा खस्ता होतात. मीडियम फ्लेमवर हे आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतून ते कच्चे राहणार नाहीत. आता हे भजी तुम्ही गोल आकारात सुद्धा तळून घेऊ शकतात. हातावर गोल गोल करून यामध्ये तेलामध्ये ते सोडायचे. ही झाली पहिली पद्धत गोल भजी बनवण्याची. आणि दुसरी पद्धत, तुम्ही ते भजी घेऊन फक्त तेलामध्ये तसेच सोडले म्हणजे बटाट्याचं खीस वर दिसतो. ही झाली दुसरी पद्धत. या दोन्ही पद्धतीत तुम्हाला जसे आवडेल तुम्ही त्या पद्धतीने भजी हे तेलामध्ये सोडून भजी बनवू शकता. भजी हे उलटसुलट करून आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत मीडियम फ्लेमवर हे आपल्याला तळून घ्यायचं आहे व आतून ही कच्ची राहणार नाही, त्यामुळे गॅस मी हा मीडियम फ्लेमवरच ठेवलेला आहे. तर मी गोल आकारात भजी हे कढईमध्ये सोडलेले आहेत. तर हे आपले दुसऱ्या बॅचचेही भजी बनवून तयार झालेले आहेत. सोनेरी रंग याला आलेला आहे. तर मी हे सर्व काढून घेत आहे. तर या प्रकारे मी भजी बनवून तयार केलेली आहे. दिसायलाही खूप छान दिसते व खायला कुरकुरीत असा टेस्ट येतोय. हे भजी तुम्ही दहीसोबत किंवा खोबऱ्याची चटणीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.